आता आपण आहोत मंचर शहरामध्ये उभे. पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा आहे. आता हे मंचरच्या नगरपंचायतीची निवडणूक लागलेली आहे. पाठीमागे हे नगरपंचायतीचं कार्यालय आहे. आता मंचरकरांना या नगरपंचायतीवर सत्ता कोणाची हवी? या तालुक्याचे अनेक वर्षे मंत्री राहिलेले दिलीप वळसे पाटील यांची, शिवसेनेची, अपक्षाची का इतर कोणाची? मंचरकरांना काय वाटतंय, मंचरकरांचा कल काय असणार आहे? आपण जरा मंचरकरांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मंचर शहर खऱ्या अर्थाने विकास व्हायला हवा, परंतु मंचरमध्ये असा फारसा विकास होताना दिसत नाही. मंचरचे सगळे रस्ते अरुंद आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी लोक भाजीपाल्याची विक्री करतात. आपल्यासोबत भावकी भेटली. भावकी बघा, माझा आडनाव वाणी, मला वाणी भेटले. नगरपंचायत निवडणुकीला काय परिस्थिती? अरे बाबा तर काय बोलत नाही, पळून गेले. म्हणजे बाबा त्यांचं मत मांडायला अक्षरशः घाबरले का काय माहित नाही. दादा नमस्कार. काय मंचर शहर का बाजूचं गाव?
निवडून
निकोटवाडी. चला, तुम्ही मंचरमध्ये असता.
असतो.
काय मंचरमध्ये अं, कोणाची सत्ता यावी, वळसे साहेबांची का विरोधकांची?
अं, तसं काय नाही, विरोधकांचीच यायला पाहिजे एकदा.
अच्छा, विरोधकांची यायला पाहिजे. वळसे पाटलांची का नको?
मग आतापर्यंत होते वळसे पाटीलच.
नाही, ही ग्रामपंचायत ही शिवसेनेच्या ताब्यात होती आतापर्यंत.
होती आतापर्यंत होती.
मग आता शिवसेना द्यायची असेल तर शिवसेना दोन आहेत. आता महाविकास आघाडी का एकनाथ शिंदेची शिवसेना, जे गुवाहाटीला गेले त्यांची?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. महाविकास हा ठाकरेंची सेना.
ठाकरेंची सेना. ठाकरेंची.
नगराध्यक्ष पदाची उमेदवार कोणी माहिती आहे?
काय माहिती.
कोण आहे?
पाच महिला आहेत.
पाच महिला आहेत वेगवेगळ्या पक्षाकडून.
हा, सेनेच्या सेनेचं एवढं नाही सांगता यायचं, पण पाच महिला आहेत.
सेनेच्या कोण आहेत? पाच महिला आहेत. नमस्कार. आता तुम्ही पानपट्टी व्यवसाय करता, सगळेजण इथं आहेत. तुम्ही पानाला चुना लावता, कोणाच्या डोक्यात काय, कोणाच्या डोक्यात काय, तुम्हाला सगळं समजत असत. काय या दुकानावर नसताय.
मी नसतो दुकानावरती.
दादा कुठले तुम्ही?
हो, मला काय माहित नाही, मी आपला
कळमचे. कळमचे. जाऊ द्या. दादाही कळमचे आहेत. आता इकडे दोघे तिघे चाचा बसलेले आहेत, त्यातले दोघे जण निघून गेले. हे एक चाचा, जरा चाचांशी बोलूया. चाचा नमस्ते, कैसे हो?
ठीक मजे में.
अभी मंचर नगर पालिका की इलेक्शन कुछ मालूम आज नहीं.
कुछ मालूम नहीं हमको, मुंबई में रहते हम.
मुंबई में रहते, फिर गांव को क्यों आए?
हाँ, तो आते ना ऐसा फिरने को, शादी विदी.
अच्छा, शादी के लिए, मेहमान को मिलने के लिए.
इधर किसको किसको पहचानते हैं?
नहीं, हमारा क्या है, वो आप सब बम्बई में रहते हैं, बम्बई.
अच्छा, कोई संबंध नाही. जर आपण या मित्रांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मित्र, गाव कुठलं?
जय श्रीराम.
जय श्रीराम ना?
नाही, मी शिरोलीच आहे.
मग अच्छा, तुम्ही पण बाहेरचे. जरा हे तीन चार जण इथं आहे, जरा यांच्याशी बोलूया. त्यातले बघा, एक निघून चालले, एक निघून गेले, हे तिघे जण उभे आहेत. जरा बोलण्याचा प्रयत्न करूया. आता मंचर नगरपंचायतीची निवडणूक आहे, काय कोणाची सत्ता यायला हवी? पूर्वी शिवसेनेची होती, आता शिवसेना दोन झाल्या. वळसे पाटील अनेक वर्ष मंत्री राहिलेले आहेत. काय मंचरकरांनी काय निर्णय घ्यावा, तुम्हाला काय वाटतं?
काय ना, चांगली माणसं यावी एवढीच.
मग चांगल्यांची व्याख्या काय? पक्ष नको का पक्षविरहित पाहिजे?
नाही, पक्ष हवा आहे ना, चांगला पक्ष.
मग चांगला पक्ष कुठला?
तसं तुम्ही आमच्याकडनं हे नका करून घेऊ, पण
नाही नाही नाही
साहेब, मी काहीही करून घेत नाही, जे आहे ते स्पष्ट.
स्पष्ट भूमिका आहे. गाव वाढलेलं आहे आमचं, मोठ्या प्रमाणात लोकसंख्या पण झाली.
काय व्यथा आहेत, काय समस्या आहेत?
समस्या रोडच्या आहेत थोड्याफार आणि आपल्या ड्रेनेज वगैरे लाईन या समस्या आहेत, तर होतील पूर्ण.
या समस्या आमदार या समस्या आमदार दिलीप वळसे पाटील सोडू शकतात की विरोधी मंडळी?
नगरपंचायत झाल्या शंभर टक्के वळसे पाटील साहेब करू शकतात.
म्हणजे वळसे पाटील निवडून आले पाहिजे काय तुम्हाला काय वाटतं?
हो, त्यांच्या विचारसरणीच्या, वळसे पाटलाच्या विचारसरणीचीच माणसं इथं निवडून आली पाहिजे.
त्यांच्या विचार.
आता वळसे पाटलांच्या विरोधामध्ये ही सगळी मंडळी एकवटलेली आहेत.
नाही, एकवटली तरी काय आता याचा काय उपयोग नाही. वळसे पाटील एक पंचवीस वर्ष आता इथं आमदार आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. आता गाव वाढलं त्यामुळे थोडी सुविधा कमी पडतात, ते वाढवणार आहेत आणि त्यांच्या विचारसरणीचीच माणसं इथं निवडून आली पाहिजे शंभर टक्के.
वळसे पाटील चांगले आहेत, विधानसभेला काठावर पास झाले.
काठावर काही नाही, थोडंसं आता इकडून तिकडे जाण्याच्या म्हणजे जे विचारसरणीत पक्षात मध्ये फाटाफूट झाली त्याच्यामुळं वळसे पाटलांना काही प्रॉब्लेम नाही इथं लोकांना. ते काय झालं, संभ्रम निर्माण केला जातो, एखादं विकासाचं राजकारण सोडून दुसऱ्या विषयावर बोललं जातं, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. आणि अशा काय अडचणी नाहीत, गाव वाढल्यामुळे तर प्रॉब्लेम येतो लोकांना. ज्या बेसिक सुविधा मिळाल्या पाहिजे त्या मिळत नाहीये, त्यामुळं
कुठल्या कुठल्या सुविधा नाही आहेत.
सुविधा नाही असं काही नाही, सर्व सुविधा इथं उपलब्ध आहेत. फक्त गाव वाढलं, जिथं आता पहिलं दहा हजार लोकसंख्या होती, आता तसं कागदोपत्री सोळा हजार मतदार आहेत, पण ऍक्च्युली मंचरमध्ये पन्नास हजार लोक आहेत, बाहेर परप्रांतीय कामासाठी आले त्यासाठी आले त्यासाठी. पण ज्या सुविधा थोड्याशा कमी पडतात त्या वाढत म्हणून. आणि आतापर्यंत जो निधी आला तो चांगलाच वापर झालाय निधीचा, असो कुठं असो. आता रोड झाले चांगली, फुटपाथ तयार झालेत, तुम्हाला चांगलं पाणी भेटेल.
आता जिथे आपण उभे आहोत रस्ता खूप मोठा आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वाहनं उभी केले जातात.
हा मोठं आहे.
घोडेगाव रोड आहे, रस्त्यामध्ये लोक भाजीपाला विकायला बसतात. अक्षरशः दुचाकी वाहन, चारचाकी वाहनांना ये जा करता येत नाही.
दुर्लक्ष कोणाचं होतंय?
ते काय वळसे पाटलांचं काम नाही ना साहेब.
नाही नाही दुर्लक्ष नाहीये. आता गावाचा आपला डीपीआर
नाही, मी वळसे साहेबांचं नाव नाही घेतलं. मग प्रशासन काय करतंय?
होईल काम होते.
नाही नाही आता हे डीपीआर तयार होतोय आपल्या गावाचा. एक गावाचा डीपीआर म्हणजे बाबा कुठं काय झालं पाहिजे. आता ही मोक्याची जागा आहे, शिवाजी चौक म्हणजे मंचरचं सेंटर पॉईंट पकडा.
सेंटर पॉइंट.
आता हा हे जे आपण ज्या जागेत उभं आहे ती ऍक्च्युली नगरपंचायतची जागा आहे, तिथं त्यांची पुढं इमारतीचा प्लॅन आहे. म्हणजे प्लॅन डिझाईन करायला तुम्हाला तेवढी मोठी जागा दिसते. आता काय होतंय, काही अंशी डीपीआरला थोडा वेळ लागतो. ते सरकार दोन अडीच वर्ष इलेक्शन पुढे गेलं तर सरकारी कामात अडचणी आल्या, पण हा प्रशासक होतं त्यामुळं प्रॉब्लेम येतो.
प्रशासक होतं.
पण ज्यावेळेस एखादं स्थिर सरकार येईल इथं वरती राज्य स्थिर सरकार जसं आले तसं मग त्या डीपीआरला पण पटकन मंजूर भेटेल. आणि आमची तर अशी अपेक्षा आहे मंचरकर म्हणून एक, त्या इथं जे विकासाचं काम करतात ते दिलीप पाटील त्यांच्याच विचारांचा माणूस इथं आला पाहिजे.
आता दोन शिवसेना वेगवेगळ्या आहेत. इथे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी एकत्र आली. काय आज काय होईल मंचरच्या निवडणुकीमध्ये?
नाही, त्यांनी जो वरती महाविकास आघाडी आहे त्यांनी तिथंही महाविकास आघाडी केली आणि जे वरती झाली महाविकास आघाडीचे तेच मंचरमध्ये होणार.
इथं पंजाब वेगळा आहे ना,
नाही, पंजाब पण त्यांच्यात आहे, राजू इनामदार हो महाविकास आघाडीचे, आणि जे राज्यात झाले तेच महाआघाडी इथं होणार आहे.
पंजाब सोबत
हा, त्यांना जी काय अपेक्षा असेल बाबा आमदारकीच्या वेळेस असं झालं ते साफ चुकीचं आहे. त्या तुम्ही आता जरी बघितलं पहिल्यांदा मंचरकरांनी दिलीप वळसे पाटलांना तीन हजाराचं लीड दिले आणि तेच विचारधारणा आत्ता आहे मंचरकरांची.
हम्म.
तुम्ही काही म्हणले जे बिहार मध्ये झाले तेच इथं होणार आहे. दिलीप वळसे पाटील लोक आता बघा, लोक का कोणती लोक हेच मला अजून कळलं नाही.
तिथे लोक म्हणतात सेटिंग झालंय.
सेटिंग झाले ते म्हणतात लोक नाही
लोक
नाही ना,
नाही नाही शंभर टक्के नाही नाही शंभर टक्के नाही.
आम्ही लोक
मी एक गावचा नागरिक म्हणून सांगू इच्छितो, पंचवीस वर्ष आम्हाला चांगल्या सुविधा भेटल्यात. हा, लोकसंख्येच वाढते म्हणून त्या सुविधाची टंचाई जाणवते, ते दिलीप पाटील शंभर टक्के दूर करतील. त्यांच्या विचारांची माणसं तर त्याच्यापेक्षा चांगलं काम करतील.
आता सतरा जागांसाठी निवडणूक होते. वळसे साहेबांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण?
अं, सुनील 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 मोनिकाताई त्यांच्या मिसेस
मोनिकाताई, मोनिकाताई.
त्यांच्या अर्धांगिनी
हो हो.
अर्धांगिनी, त्यांचं छान काम आहे.
सुनील बाणखेले यांचं मंचर शहरासाठी काय योगदान आहे?
सुनील भाऊ उपसरपंच होते, त्याच्यानंतर सुनील भाऊ शिवाजीराव पाटलांचे खास, तुम्हाला असं योगदान जर शब्दात सांगायला गेलं तर ते पुरणार नाही त्यांचं.
हम्म.
त्यांचं काम एवढं छान आहे ना. आता तुम्हाला सांगतो, योग्य नियोजन, प्रशासकीय योग्य कारभार, प्रशासकीय असताना त्यांचं योग्य वाटप, म्हणजे वाटप झालं म्हणजे कामाचं नियोजन, त्यांचे सहकार्य. आता पण तुम्ही पाहिलं ना त्यांचं, तुम्ही आता आम्ही असं म्हणतो लहान थोरापासून ते मोठ्यापर्यंत त्यांचा कॉन्टॅक्ट. आता तुम्ही आता जरी सुनील भाऊ आले तर लगेच येणार, हा काय विषय तुमचा त्या पुढे सॉल्व करा.
सुनील भाऊ तुमचा फोन घेतात का?
हो सुनील भाऊ
लावा फोन.
बघू तरी नक्की काय आहे की बाबा मंचरमध्ये, आंबेगावमध्ये नेमकं काय चालतंय, काय कशा पद्धतीनं लोक बोलतायत, कसे वागतायत. मंचरमध्ये मंचरकरांनो, तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय त्याला साथ द्या, जो विकास करेल, शाश्वत कामं मार्गी लावेल त्याला साथ द्या. यांनी आता सुनील बाणखेले यांना फोन लावलेला आहे. ते म्हणतात सुनील बाणखेले शंभर टक्के फोन उचलतील. बघूया.
हा भाऊ, अं, मी तुषार बोलतोय. काय नाही, तर विघ्नहर टाइमचे पत्रकार आले होते.
ते म्हणले सुनील बाणखेले फोन घेतात का?
सुनील ते म्हणले सुनील बाणखेले फोन उचलतात का? ते म्हणले हा वाणी साहेब. तेच मी त्यांना सांगितलं, सुनील भाऊ आता नाही, रात्री बारा वाजता जरी केलं तरी फोन उचलतात आणि ते माझा नाही कोणाचाही का विचारतात. हा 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 हो हो.
काय म्हणाले?
ते म्हणले मी हातपाय तोंड धुतो म्हणून तुमचा फोन उचलण्यात नाही आला आता, आणि मी आता बाहेर आलो, तुझा फोन उचलला.
आता मंचरमध्ये तुम्ही म्हणताय वळसे पाटलांची सत्ता येईल, म्हणजे सत्ता येईल म्हणजे सर्व जागांवर विजय मिळेल का बहुमत येईल?
त्यांच्या विचारांचा माणूस, त्यांच्या विचारसरणीची सर्व माणसं निवडून येतील. हम्म. त्यांच्या विचारसरणीची सर्व माणसं निवडून येतील. आम्हाला विश्वास शंभर टक्के.
वळसे पाटलांची सत्ता येईल असा दावा आहे. ते बाबा पुन्हा निघून गेले, बाबा काहीतरी बोलत होते, असो धन्यवाद. काय तुमच्या मनात असेल तसं करा. मंचरकरांनो, कोणाला निवडून द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. शेवटी चर्चा वेगवेगळी होत असते. मतदारांना काय वाटतंय, बाबा बाबा बाबांशी चर्चा करायचा प्रयत्न करूया. हे आमची भावकी आहे, हे वाणी आहेत, मी पण वाणी आहे, पण ते बोलत नाही. साहेब, मला माझा प्रश्न समजून घ्या, माझा प्रश्न समजून घ्या. मंचरमध्ये वळसे पाटलांची सत्ता यावी का विरोधकांची यावी?
नाही नाही, वळसे पाटलाची यावी बस.
का बरं वळसे पाटलांचीच का?
जाऊ दे, नको आता मी.
अच्छा नको आता, ते म्हणतात नंतर बोलू. बघा ते सावधपणे बोलतायत. मंचरकरांनो, आपण कोणाची बाजू घेत नाही, कोणाला बदनाम करत नाही. शेवटी निवडून कोणाला द्यायचं, सत्ता कोणाची आणायची हा तुमचा प्रश्न आहे. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, कोणाच्याही दबावाला घाबरू नका. मतदान करणं हे आपला हक्क आहे. ही निवडणूक म्हणजे लोकशाहीचा यात्रा उत्सव आहे. सगळ्यांनी सहभागी व्हा. मतदान करणं पवित्र कार्य आहे. जो तुमच्या कामाचा, जो तुम्हाला साथ देईल त्यालाच मतदान करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, मंचर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.